उद्या दिनांक 16/4/2024 रोजी दुपारी 4 वाजता आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्या इंदापूर या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील प्रमुख नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात उद्या प्रवेश होणार आहे. आदरणीय आप्पासाहेब जगदाळे, कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन आणि इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरत शेठ शाह, त्याबरोबर निराभीमा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन कांतीलाल झगडे, त्याचबरोबर इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती विलासराव माने यांच्यासह अनेक असंख्य सरपंच, सोसायटीचे चेअरमन, नगरपालिकेचे माजी नगरसेवक, त्याचबरोबर विविध संस्थांवर काम करणारे हजारो कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षात उद्या प्रवेश करणार आहेत. उद्या दुपारी 4 वाजता वाघ पॅलेस इंदापूर येथे उद्या हा पक्षप्रवेशाचा सोहळा होणार आहे.
उद्या भारत देशाचे माजी कृषी मंत्री व आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आप्पासाहेबजी जगदाळे, इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरतशेठ शहा यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटामध्ये साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करत आहेत. हा महत्वाचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला फार मोठा धक्का बसलेला आहे आणि भविष्यामध्ये जी 7 तारखेला निवडणूक आहे, या 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय आपल्या सर्वांच्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना इंदापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आघाडी मिळण्यासाठी या सर्वांची मदत होणार आहे. प्रथम मला सांगायचं की काल परवा कोणीतरी का पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी की पत्रकारांबद्दल जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण इंदापूर तालुक्यामध्ये जी मलिदा गँग तयार झाली ह्या मलिदा गँगला मलिद्याशिवाय काय दिसत नाही. मग आपलं पाप झाकण्यासाठी जर ती पत्रकार जे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो ह्यांच्यावर जर आरोप करत असतील त्याचा निषेध करणं हे आमच्यासारख्यांचं कर्तव्य आहे. दुसरं मला सांगायचंय की इंदापूर तालुक्यामध्ये जो गावभेट दौरा चाललाय अजित पवार गटांचा, त्यामध्ये मोहोळचे आमदार या ठिकाणी प्रचार करताना असं दिसत आहे. मला या बाबतीमध्ये सांगायचं की पाठीमागच्या 4-4.5 वर्षामध्ये मोहोळच्या आमदारांना इंदापूर तालुक्यामध्ये लक्ष घालू नये अशा काही सूचना देण्यात आल्या होत्या. मग आज मोहोळच्या आमदारांना इंदापूरच्या तालुक्यामध्ये प्रचाराला काय यावं लागतं का, तर आम्हाला अशी शंका उत्पन्न झालेली की ही जी मलिदा गँगची टोळी आहे ह्या टोळीमुळं इंदापूर तालुक्यातील आमदारासहित सर्व कार्यकर्ते त्यांचे बदनाम झालेले. त्याच्यामुळं इंदापूर तालुक्यातील जनतेचा, इंदापूर तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत ह्यांच्यावर विश्वास राहिलेला नसल्यामुळं मोहोळच्या आमदारांना इंदापूरच्या ठिकाणी निवडणुकीसाठी बोलवण्याची पाळी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये आलेली. याच्यावरूनच आपल्याला असं दिसून येतं की इंदापूर तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनता आदरणीय पवार साहेबांच्या विचारशी बांधील राहून, आदरणीय उद्धव साहेब यांच्या विचारशी बांधील राहून, आदरणीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विचारशी बांधील राहून सुप्रियाताईंना मोठ्या मतानं या इंदापूर तालुक्यातून लीड मिळणार आहे. त्यामुळं आमच्या विरोधी जो प्रचार चाललेला आहे ह्या सर्वांची त्या मलिदा गँग जी आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसते. भविष्यामध्ये एक 8-10 दिवसांनी ह्या मलिदा गँगला इंदापूरमध्ये ज्या त्यांच्या गोंगड्या बैठका चाललेल्या आहेत त्या गोंगड्या बैठकाला अतिशय अल्प असा प्रतिसाद प्रत्येक गावातून आम्हाला तुमच्या मार्फतच कळतो. जर भविष्यामध्ये जर पुढच्या आठवड्यामध्ये ह्याच्यापेक्षा ह्या मलिदा गँगची अवस्था वाईट झालेली आपल्याला पाहायला मिळेल. राजकारणामध्ये तुम्ही आता जो प्रश्न विचारला, मार्केट कमिटीला आमचं थोडंसं काही विचारा माझ्या एकामेकाला पटलेलं नव्हतं, पण त्याच्या अगोदर सुद्धा आप्पासाहेब जगदाळे यांचा फोटो माझ्या ऑफिसमध्ये होता. मार्केट कमिटीला आम्ही जे काय त्यांच्याशी चर्चा केली त्यांना त्या आमच्या गोष्टी काही पटल्या नाहीत, पण त्यांचा नक्की आता आप्पासाहेबांना पश्चाताप होत असेल असं मला वाटतं. कारण त्यावेळेस जर आम्ही तिसरा पर्याय म्हणून आप्पासाहेब जगदाळे यांना विधानसभेचा उमेदवार म्हणून मी शिवसेनेत असताना जाहीर केलं होतं आणि त्या पद्धतीचं वातावरण सगळं इंदापूर तालुक्यामध्ये झालं होतं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही थोडं अलिप्त झाल्यामुळं काय गोष्टी घडत गेल्या, पण ज्या काय चुका होत असतात त्या चुका सुधारण्याची संधी सुद्धा राजकारणामध्ये येत असती आणि उद्याच्या त्या प्रवेशाच्या निमित्तानं ही राजकारणामध्ये संधी आता परत आलेली आहे.
तुमचं त्यांचं बोलणं झालं का एवढ्या 2-3 दिवसात?
हो, 2 दिवसामध्ये आमच्या 2 बैठका झाल्या आणि 2 बैठक घेऊन वकील साहेब होतो, मी होतो, अमोल शेठ होते, सगळे आम्ही सर्वजण होतो. सर्वांची आमची चर्चा झालेली आणि त्याप्रमाणे उद्याचा कार्यक्रम फायनल करण्यात केलेला आहे.
आता दोन कारखान्याचे तुमच्याकडे व्हाईस चेअरमन येत आहेत, मग संचालक मंडळ काय करणार आहे का प्रवेश?
पाटील साहेब, पाठीमागून एक प्रश्न विचारतोय,
कारण दोन्ही कारखान्याचे तुम्ही आता सांगितले की व्हाईस चेअरमन आपल्याकडे प्रवेश करतायत.
उद्याच्याला मार्केट कमिटीचे काय
असंख्य कार्यकर्ते आहेत त्याच्यात, त्या आता ही 4-5 नावं आम्ही पुढे सांगितली, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. आज आम्ही बाकीच्यांची नावं उघड करू इच्छित नाही. उद्या आपण ज्यावेळेस त्या कार्यक्रमाला याल त्यावेळेस प्रत्यक्ष पाहाल किती मोठी रांग आहे.
याचा हादरा कोणाला बसेल, भाजप का राष्ट्रवादी?
कुठं
त्याचा हादरा
उद्याच्या प्रवेशाचा हादरा
कोणाला हादरा बसला आम्हाला फायदा होईल एवढं.
आज सध्या
आम्हाला फायदा होईल एवढंच.
नाही, आज सध्या सांगतो, आमच्या विरोधात आज इथं अजित पवार गटाचा उमेदवार आहे, त्याच्यामुळं आज ह्याचा हादरा अजित पवार गटाला बसतो.
आमचा एक प्रश्न आहे पाठीमागून, आप्पासाहेबांनी सतत पक्ष बदलल्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा होईल का तोटा?
हा
असं काय नसतं राजकारणामध्ये.
हा
राजकारणामध्ये आपण पाहतो की देशाचे पंतप्रधान भोपाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून जाहीर करतात 28 जूनला आणि 2 जुलैला त्या आदरणीय पंतप्रधानाच्या त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणायचं की काय, ह्या महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट होती आणि 2 जुलैला अजितदादांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली जाते. मग भ्रष्टाचार कोणी केला? जर भ्रष्टाचार केलेला असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राहिलेल्या आदरणीय पवार साहेबांच्या गटात, तर आजपर्यंत ह्यांच्या चौकशा का झाल्या नाहीत? आणि 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला.
भ्रष्टाचाराचा मुद्दा नाही पाटील साहेब, फायदा होईल का तोटा?
हा,
काय?
आप्पासाहेब सतत पक्ष बदलतात.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
सतत पक्ष कुठे बदलले,
आप्पासाहेब जगदाळे 4 वेळा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला बहुमताने निवडून आलेत, जिल्हा परिषदेलाही निवडून आलेत, मार्केट कमिटीला त्यांच्या नेतृत्वाखालचा पॅनल प्रचंड बहुमताने निवडून आलाय. लोकांनी त्यांना स्वीकारलंय. तुम्ही म्हणजे लोकांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलंय, लोक त्यांच्या पाठीशी आहेत, हे ह्या निवडणुका सिद्ध करतात. त्यामुळं तुम्हीच आता ओळखा त्याचा फायदा होईल का तोटा.
तळागाळामध्ये शिरलेला माणूस आहे आप्पासाहेब, म्हणजे त्यामुळे त्याचा फायदा 100% होणारच आहे.
हा,
अध्यक्ष, नव्या जुन्याचा मेळ कसा करणार?
हे बघा, आम्ही आप्पासाहेब जगदाळे मी तर 1995 साली सुद्धा आम्ही एकत्र काम केले. त्यावेळेस हर्षवर्धन पाटील अपक्ष उभं राहिले होते त्यावेळेस आम्ही एकत्र काम केले. आणि आम्ही सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला इगो नसतो, ईर्ष्या नसते. सामाजिक काम करणाऱ्या माणसाला ते सगळ्या बाजूला ठेवूनच ते सामाजिक काम करत असतो. त्यामुळं एकदा विचाराची बांधिलकी स्वीकारल्यावर मेळ बसायला अडचण येत नाही. तुमची वैचारिक बैठक जर व्यवस्थित असेल, न हलणारी असेल, तर 100% तुम्ही एकत्र काम करू शकता कोणाबरोबर.
अमोल शेठ बोल, अमोल शेठ बोल.
आता तुम्हाला इंदापूर शहरातनं मोठी ताकद शहा साहेबांच्या रूपाने मिळते. तुम्ही म्हणजे आता इंदापूरमध्ये कितीपर्यंत लीड घ्याल? कारण ते विद्यमान नगराध्यक्ष आहेत.
आणि त्याला जोडून एक आहे, शहा कुटुंबातील भरत शेठ नुसते येणार आहेत का नगराध्यक्ष आणि त्यांची
आता उद्या समजेल ना काय.
म्हणजे तुम्ही काय परत नाही, थांबा थांबा, तुम्ही काय परत ते अशी फुटाफूट घरात करायला लागला काय?
वेट अँड वॉच, उद्या समजेल.
सध्या ती चर्चा आहे.
अहो एकदा भरत शेठ आला म्हणजे सगळं कुटुंब झालं ना, म्हणजे तुम्ही काय घरात आणि काय लावू नका. <laughs>
अजून एक प्रश्न आहे पाटील साहेब. आप्पासाहेब जगदाळेने हर्षवर्धन पाटलाला विधानसभेला मिठी मारली होती आणि मार्केट कमिटीला भरणे मामाला मारली होती. आता मारणारी मिठी लोकसभेपुरती आहे का विधानसभेपर्यंत टिकणार?
ते आप्पासाहेब जगदाळेंनाच तुम्ही विचारा. अमोल अमोल
उद्या 4 वाजता देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आप्पासाहेबजी जगदाळे आणि त्यांचे सर्व सहकारी, विशेषतः इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरत शेठ शहा आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा उद्याच्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश होतोय आणि त्यांचं पक्षाच्या वतीनं आम्ही सगळेजण त्यांचं स्वागत करतोय. आणि जुना आणि नवा असा काही वाद न ठेवता आम्ही सगळेच एक दिलानं काम करून या इलेक्शनमध्ये सुप्रियाताईंचं मतदान कसं वाढेल याच्यावर आम्ही सगळेजण भर देणार आहोत. आप्पासाहेब आणि त्यांचे जे सहकारी त्यांचं काम हे तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. आप्पासाहेब हा जनमानसातला माणूस आहे. निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाची ताकद निश्चित वाढण्यास त्याची मदत होणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.